एका मुलाला लहानपणापासूनच अभिनयाचं आकर्षण असतं. मात्र आपल्या रंगरूपामुळे आपण कधीही हिरो होऊ शकत नाही असा न्यूनगंड त्याच्या मनात बसतो. अनेक वर्ष टक्के टोणपे खात तो संघर्ष करत राहतो. अनेक वेळा अपमानपदरी पडतात, हिणवलं जातं. आपल्या परीनं तो स्वतःला सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करत राहतो. हळूहळू आपल्या कौशल्याने तो पुढे जात राहतो. त्याचे चाहते निर्माण होत राहतात. पुढे त्याला इतकी लोकप्रियता लाभते की त्याला सिनेमाचा हिरो म्हणून घेतलं जातं. हा अभिनेता म्हणजेच भाऊ कदम. आजच्या बायोग्राफीमधून आपण भाऊ कदम यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिवाय भालचंद्र कदमचा भाऊ कदम कसा झाला हेही आपल्याला या व्हिडिओतून कळेल, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भाऊचा जन्म बारा जून एकोणीसशे बहात्तर मध्ये मुंबईतील वडाळा या भागात झाला. वडील पांडुरंग कदम मुंबईतील वडाळा भागातील भारत पेट्रोलियम मध्ये कामाला होते. भारत पेट्रोलियमच्या आज क्वार्टर्समध्ये भाऊचं बालपण गेलं. जवळच्याच ज्ञानेश्वर विद्यालयात भाऊचं शालेय शिक्षण झालं. वडील नोकरीला असल्याने घरची परिस्थिती तशी बरी होती. श्रीमंती नसली तरी सगळ्या बेसिक गरजा मात्र पूर्ण व्हायच्या. त्यामुळे तसं खाऊन पिऊन सुखी कुटुंब होतं. मात्र अचानक वडिलांचं निधन झालं आणि नियतीचे फासे उलटे पडले. कमावता हात गेल्यानं घरची परिस्थिती बिकट झाली. रोजच्या गरजा भागवणं कठीण होऊ लागलं. त्यातच भारत पेट्रोलियम मधील क्वार्टरही सोडावं लागलं आणि मग राहण्याचा प्रश्न उभा राहिला. तेव्हा नाईलाजाने त्यांना डोंबिवलीला स्थलांतरित व्हावं लागलं. लहानपणापासूनच भाऊला सिने नाट्यसृष्टीत यायचं होतं, पण आपला काळा रंग, सर्वसाधारण चेहरेपट्टी यामुळे आपण कधीही हिरो होऊ शकणार नाही असा न्यूनगंड भाऊच्या मनात होता. शाळेत असताना भाऊ अतिशय खोडकर होता, परंतु तितकाच लाजाळूही. भाऊ एकांकिका, नाट्य स्पर्धांमध्ये काम करत राहिला. अभिनयाची काही बक्षीसही मिळवली. वेगवेगळ्या नाटकांमधून भाऊ उमेदवारी करत राहिला, पण म्हणावं तसं यश हाती लागलं नाही. उदरनिर्वाहासाठी भाऊने अनेक कामं केली. मतदार नाव नोंदणीचं काम असो किंवा मग भावासोबत पानटपरीचा व्यवसाय असो. संघर्षाच्या काळातही त्याने आपल्यातला अभिनेता जिवंत ठेवला. मात्र फार काही विशेष घडत नसल्याने अभिनयाला रामराम ठोकण्याचाही विचार केला. निराशेच्या काळात त्याला दिग्दर्शक विजय निकम यांनी एका नाटकासाठी प्रमुख भूमिकेत घेतलं आणि भाऊच्या अभिनय कारकिर्दीला वेगळं वळण मिळालं. भाऊने जाऊ तिथे खाऊ, एक डाव भटाचा, एवढंच ना अशी अनेक नाटकं केली. पण भाऊच्या आयुष्याला खरी कलाटणी मिळाली ती फू बाई फू या कार्यक्रमामुळे. या कार्यक्रमासाठी भाऊला दोन वेळा विचारणा झाली होती. मात्र आपल्याला टीव्हीवर काम जमेल का आणि लोक आपल्याला असे स्वीकारतील का याबाबत साशंक असल्याने त्यांनी नकार दिला. मात्र तिसऱ्या वेळी आपल्या मुलींच्या सांगण्यावरून भाऊने सहभाग नोंदवला. भाऊ लोकप्रिय तर झालाच, पण सहाव्या पर्वाचा विजेताही ठरला. चला हवा येऊ दे या कार्यक्रमामुळे भाऊच्या विनोदाने लोकांना खळखळून हसवलं.
निलेश साबळे, कुशल बद्रिके, सागर कारंडे, भारत गणेशपुरे अशा अनेक कलाकारांसोबत भाऊने धुमाकूळ घातला. भाऊ खेडोपाडी घराघरांमध्ये जाऊन पोहोचला. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत भाऊचे चाहते निर्माण झालेत. आपण कधीही हिरो होऊ शकणार नाही असं वाटणारा भाऊ वाजलाच पाहिजे, गेम की सिनेमा या सिनेमात प्रमुख भूमिका झळकला. याशिवाय भाऊने जाऊन द्या ना बाळासाहेब, टाइमपास, फेरारी की सवारी, नशीबवान, झाला बोभाटा, हाफ तिकीट असे अनेक सिनेमे केले. पांडू सिनेमात भाऊची शीर्षक भूमिका होती. विनोदी अभिनेता ही ओळख भाऊला आवडते. त्याचं म्हणणं असं आहे की विनोदानेच मला ओळख दिली आहे, त्यामुळे ती ओळख मिरवणं हा मी माझा गौरव समजतो. भाऊच्याच शब्दात सांगायचं तर विनोद करणं सोपं नाही, त्यासाठी सराव आवश्यक असतो. अनोळखी प्रेक्षकांना हसवणं अधिक आव्हानात्मक असतं. तसेच कलाकारासह प्रेक्षकांनाही उत्तम विनोदाची जाण असायला हवी. तो बिभत्स होऊ नये याकडे लक्ष द्यायला हवं. आता वळूया भालचंद्र कदम या नावावरून भाऊ हे नाव कसं पडलं तिकडे. त्याआधी एक काम आहे, जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि भाऊसाठी व्हिडिओला एक लाईक तर बनतोच. तर भाऊचं जन्मनाव तसं भालचंद्र, मात्र भाऊ लहान असताना त्याची आई त्यांना संपूर्ण नावाने हाक न मारता लाडाने नुसतं भाऊ म्हणायची. हळूहळू हे भाऊ नाव पसरत गेलं. पुढे मग सगळेच जण भाऊ म्हणायला लागले. व्यावसायिक नाटक जेव्हा भाऊ करायला लागला तेव्हा सुद्धा याच नावाने सगळेजण हाक मारायचे. त्यामुळे अपरिचित लोकांनाही त्याचं नाव भाऊ आहे असंच वाटायला लागलं. चला हवा येऊ दे या शो मध्ये मात्र सुरुवातीला काही काळ भालचंद्र कदम असा उल्लेख सगळे करायचे, पण पुढे तिथेही मग भालचंद्रचं भाऊच झाले. प्रेक्षकही भाऊ म्हणून ओळखू लागले. आता हीच त्यांची कायमची ओळख आहे. आपल्याला हा भाऊच्या नावाचा किस्सा इंटरेस्टिंग वाटला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भाऊचा विवाह दोन हजार दहा मध्ये झाला. भाऊ आपली पत्नी ममता आणि तीन मुलींसह राहतो. शांत स्वभावाचा भाऊ सध्या राजेश देशपांडे लिखित दिग्दर्शित करून गेलो गाव या नाटकात ओमकार भोजनेसह दिसतोय. या नाटकात दोघेही प्रेक्षकांना खळखळून हसवतात. या नाटकाला प्रेक्षकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. यापुढेही भाऊ आपल्या उपजत विनोदी टायमिंगने आपल्याला खळखळून हसवणार यात शंकाच नाही. तुम्हाला भाऊ यांनी चला हवा येऊ द्यामध्ये साकारलेलं कोणतं पात्र अधिक भावलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भाऊच्या खडतर प्रवासाबद्दल आपल्याला काय वाटतं हेही आम्हाला सांगायला विसरू नका.